महाराष्ट्र हेल्पलाईनचा नंबर आहे nine eight six one seven one seven one seven one, अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर. ह्या हेल्पलाईन नंबरमध्ये जर आपण व्हॉट्सॲपला नमस्कार केला तर आपल्याला आपली पर्सनल माहिती विचारली जाईल. पर्सनल म्हणजे आपण कुठल्या मतदारसंघातले आहात, आपण स्त्री आहात का पुरुष आहात, हे सगळं सांगितल्यानंतर आपल्याला पर्याय येतील. त्यामध्ये अनेक गोष्टी आहेत की आपल्याला कुठल्या योजनेबद्दल माहिती हवी आहे किंवा कुठली मदत हवी आहे, आणि ते निवडल्यानंतर त्या तिथे क्लिक केल्यानंतर आपल्याला ती मदत मिळेल. आणि आणखी एक पर्याय आहे, याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला पर्सनल मदत पाहिजे असेल तर मदत म्हणून हा पर्याय आहे, त्याच्यावर गेल्यानंतर सुद्धा आपल्याला सगळ्या प्रकारची मदत मिळेल. याचा एकच हेतू आहे की शेवटचा माणूस हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि अजितदादांनी आतापर्यंत जे समाजकारण आणि राजकारण केलेलं आहे, शेवटचा माणूस हा आमचा केंद्रबिंदू ठेवून आम्ही इथून पुढच्या काळात वाटचाल करणार.
सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं माननीय अजितदादांचं थेट रोखठोक काम करणं, प्रशासनावर असलेला वचक सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु जर नागरिकांचे प्रश्नच त्यांच्यापर्यंत पोचले नाही तर ही मदत पोचायला कुठेतरी अडचण होते. त्यासाठी माननीय अजितदादांनी हा व्हॉट्सअप नंबर, हेल्पलाईन नंबर काढलेला आहे. याच्यावर कॉल लावायचा नाही, तो कॉल तुमचा लागणार नाही. हा व्हॉट्सअप नंबर के काढलेला आहे. तुम्हाला जी काही मदत हवी आहे त्या व्हॉट्सअपद्वारे तुम्ही जेव्हा तिथे सांगताल तेव्हा या आमच्या टीमकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो काही तिथला स्थानिक पदाधिकारी आहे, आमच्या या हेल्पलाईनचा जो सदस्य आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमच्या शंकेचं, तुमच्या तुम्ही जी मदत मागितली आहे त्याचं शंभर टक्के तुम्हाला मदत करून शंकेचं निराकरण करण्याचा प्रयत्न माननीय अजितदादांनी या व्हॉट्सअप नंबरद्वारे केलेला आहे. पुन्हा सांगते, या नंबरवर, महाराष्ट्रवादी हेल्पलाईन नंबरवर कॉल करायचा नाही. तुम्ही कॉल केलात तर तो एंगेज येईल. याच्यावर फक्त व्हॉट्सअप करायचं आहे. आणि तळागाळातील सर्व लोकांकडे सोशल मीडियाचा वापर मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे तुमच्या शंकेचं निरा निराकरण किंवा जी मदत तुम्हाला हवी आहे ही तुम्हाला तिथे तात्काळ मिळेल.
विरोधी पक्षातल्या कार्यकर्त्यांनी समस्या मांडली तर त्याला उत्तर मिळेल का? त्याची समस्या दूर होईल?
नक्कीच मिळेल. विरोधी पक्षातले जरी कार्यकर्ते असले, पदाधिकारी असले तरी ते नागरिक आहेत, परंतु त्यांनी जी काही मदत मागितली आहे ती कायद्याच्या चौ चौकटीत आहे का ते तपासून त्यांना नक्की ती मदत केली जाईल.